शाळेमध्ये असे शिक्षक जर शिकवणार असेल कुठलाही विद्यार्थी विद्यार्थिनी चांगल्या मार्काने पास होणार याची खात्री प्रत्येकाला वाटेल पालक लोक यांचे एक विचार माझा मुलगा किंवा माझी मुलगी चांगल्या मार्काने पास व्हावे ते पुढे मोठे अधिकारी व्हावे डॉक्टर व्हावे वकील व्हावे जज व्हावे पोलीस कमिशनर व्हावे माझा मुलगा कलेक्टर व्हावा कुठेतरी त्याचे कल्याण झाले पाहिजे असे प्रत्येक आईवडिलांना वाटतंय पण ते यशस्वी होण्यासाठी शाळेत शिकवणारे शिक्षक जर सोप्या पद्धतीने विद्यार्थ्यांच्या डोक्यात बसण्यासारखे शिकवण्याची कलासुद्धा असते कुठल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना शिकवायचे विद्यार्थ्यांच्या डोक्यात बसावे विद्यार्थी अत्यंत हुशार होण्यासाठी शिक्षक यांच्याकडून मिळणारे ज्ञान खूप महत्त्वाचे असते यामुळे असे जर शिक्षक चांगल्या पद्धतीने शिकवत असल तर प्रत्येक विद्यार्थी चांगल्या मार्काने पास होणार याची खात्री आपण संपूर्ण बघा मॅडम कशा पद्धतीने शिकवतात मॅडम शिकवायची ही पद्धत प्रत्येकाला आवडेल असे हे सत्य तुमच्यासमोर दाखवत आहे सत्यविजय न्यूजमध्ये सत्यविजय न्यूज, सत्य न्यूज मलैया स्वामी सत्ताईस बाकी उत्तीस तीस इकतीस पैतिस चौतीस पैतिस पैतिस अडतीस उत्तास the okay. time

सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लया स्वामी या चॅनलला लाईक करा शेअर करा सब्सक्राइब करा